सावर्डे शाखा ओपनिंगसाठी खास करून आमनापूरवरून उपस्थित राहिलेले आपल्या संस्थेचे अध्यक्ष संदीप माळी साहेब यांचे मित्र प्रीतम माळी साहेब हे आपले मनोगत व्यक्त करणार आहेत.
सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर विराजमान सर्व आपले विविध क्षेत्रातील मान्यवर, विशेष करून नाना, मी बारकाई नाना, मी तुमचं मगाशी भाषण ऐकलं. मी पाठीमागं जाणून बुजून पाठीमागं बसलो. मी नेहमी पुढं असतो, पण यावेळी मी जाणून बुजून तुम्ही जो मगाशी जिव्हाळ्याचा मुद्दा मांडला तो जिथं बसलेल्या सगळ्या प्रेक्षक लोकांना अतिशय जिव्हाळ्याचा आणि अतिशय आपुलकीचा वाटला. नाना, सर्व कसं आहे मी सांगू का तुम्हाला, सर्व मान्यवरांना सांगतो, जीवनात जगत असताना फार मोठी संकट येत असतात आणि संकटावर मात करण्याची जी आपल्याला प्रेरणा मिळते, जी आपल्याला अभिमान मिळतो, हा जो विचार आहे ना, हा फक्त आपल्याला ग्रामीण भागातूनच नाना मिळतो. संदीप अण्णा म्हणा, राजोबा सर म्हणा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मी सर्वसामान्य लोकांच्यामध्ये माझ्या धंद्याच्या निमित्तानं भरपूर परिसर फिरत असतो, पण राजोबा सर, तुम्ही आणि संदीप अण्णा सहकार क्षेत्रातील राम लक्ष्मण म्हणून ओळखलं जातात. इतकं चांगलं आणि इतकं उत्कृष्ट काम तुमचं आहे की त्या कामाला कुठेही अतिशय चांगली भावना, चांगले विचार, निस्वार्थीपणा ह्या गोष्टी खूप जोडल्या गेलेल्या आहेत. आता सर्वांनी तुम्ही प्रत्येकजण तुम्ही अभिमान वाटणाऱ्या अशा फायनान्शियल सेक्टरमधल्या या गोष्टी तुम्ही बोलत होता. मी तुम्हाला एक वेगळी ओळख संदीप अण्णांची सांगतो. संदीप माळी सर हे आमचे वर्गमित्र आहेत, आम्हाला अभिमान आहे त्या गोष्टींचा. ते बारीक सारीक गोष्टीवरती त्यांचं लक्ष असतं. आता या सहकार क्षेत्रामध्ये त्यांचं फार उत्तुंग असं काम आहे. राजोबा सरांचं वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन असतं. राजोबा सर तुमच्याबद्दल संदीप अण्णा भरभरून बोलतात, भरभरून बोलतात की त्यांच्यामुळं मला या किती क्षेत्रात किती मदत झाली याविषयी ते नेहमी बोलत असतात. आणि त्यांचं इतकं बारीक लक्ष असतं की ते नेहमी, आता उदाहरण कुंडल शाखा, कुंडल शाखेमध्ये एक तिथे एक बुजुर्ग व्यक्ती आहे. त्या व्यक्तीचं बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये खातं होतं, त्यांना कोणीही नव्हतं. म्हणजे त्यांची एक कन्या होती, ती कुठं तर पुण्याला आहे, घरी कोण नाही, पत्नी नाही आहे. पण ते अपंग असल्यामुळे त्यांना कुठं जाता येत नव्हतं, त्यांना काय करता येत नव्हतं, पैसे घरात काय आणता येत नव्हते. पैसे भले त्यांचे बँक ऑफ इंडियामध्ये होते, पण आपुलकी, आता नॅशनलिस्ट बँकेचे व्यवहार कसे असतात, त्यांना किती कर्जदार किंवा तिथे गेलेल्या लोकांना कितपत ते सहकार्य करतात हे सगळ्या सर्वांनाच माहिती आहे. मग ही गोष्ट अण्णांच्या लक्षात आल्यानंतर अण्णांनी त्यांना बोलवून घेतलं, त्यांना विचारलं, त्यांची समस्या विचारली, त्यांनी स्वतःची गाडी काढली, त्यांना घेतलं.
तहसीलदारमध्ये गेले, त्याचं त्या काय जे कायदेशीर पूर्तता होती कागदोपत्राची ती पूर्तता केली. त्या बँक ऑफ इंडियातून त्यांचे पैसे काढले, आपल्या पतसंस्थेमध्ये आणून ठेवले. त्यांना घरी कोणी नव्हते, त्यामुळे त्यांचा रोजचा जेवणाचा वगैरे प्रॉब्लेम होता. यांनी जो त्यांना डबा देत होता त्याला सांगितलं की तू त्यांना पैसे मागायला जायचे नाहीत, तू आमच्याकडे यायचे आणि काय असेल ते महिन्याचे बिल घेऊन जायचं. त्याच्यानंतर त्यांनी त्या कन्येचा पत्ता काढला. पुण्याला गेल्यानंतर तिच्या घरी गेले. त्या घरी गेल्यानंतर तिला सांगितलं, सगळी गोष्टी सांगितल्या, त्या तिच्या कानावर घातल्या आणि ते पैसे आपल्या पतसंस्थेत ठेवून त्या पतसंस्थेला त्या गोष्टीचा त्या पैशाला त्यांनी त्या कन्याला वारस लावलं. एवढ्या बारकाईनं गोष्टी करणारा माणूस हा व्यक्तिमत्व आहे, एवढं बारकाई. दुसरी गोष्ट, आम्ही नाना म्हणा, अण्णा म्हणा, आम्ही वर्गमित्र आहे. आमच्या 2 वर्षापूर्वी आम्ही सर्वजण एकत्र आलो. आम्ही जवळ 100-125 जण एकत्र आलो. आम्हालाही माहीत नाही की सरांनी आमचे <clears throat> विमा काढला आमचा, आम्ही पण संस्थेच्या वतीनं आमचा विमा काढला. आणि परवा काय एक गोष्ट दुःखद घटना अशी घडली की आमच्यातला एक मित्र ॲक्सिडेंटमध्ये वारला, निधन झालं त्याचं. त्यावेळेला आम्हाला कळलं की या अवलियांनी त्या माणसाचा 5 लाख रुपयेपर्यंत विमा काढला आहे. आज ती रक्कम त्यांना मिळणार आहे त्या घरच्यांना. इतका बारका बँकिंग सेक्टरमध्येच नव्हे, सर्वसामान्य समाजामध्ये जगत असताना त्यांचा इतका बारकावा असतो, त्यांची नजर इतकी बारका असते. मला सांगण्याचा उद्देश काय, असे व्यक्तिमत्व आपल्या जीवनामध्ये आल्यानंतर त्यांचा आपण आपल्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी साध्य करण्यासाठी वापर करून घ्यावा आणि घेतला पाहिजे. आणि अशा ठिकाणी मला जाता जाता एकच गोष्ट सांगायची आहे की ग्रामीण भागामध्ये पतसंस्था काढणं फार सोपं असते, पण त्या चालवणं फार अवघड असते. पण संदीप माळी सरांच्या माध्यमातून या गोष्टी नवीन नवीन तुमच्यासाठी ते उपलब्ध करून देतील, त्यांचा तुम्ही चांगला पुरेपूर वापर करा, एवढंच मला म्हणायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.